Latur Solapur महामार्गावर एका सराईत गुन्हेगारांनी दारूच्या नशेत जीपला चारचाकी गाडीला कट मारला. त्यानंतर त्याची एवढी हिंमत का असे म्हणत गाडी माघारी फिरवली. यात शिवीगाळ, वादावादी झाली आणि यात राष्ट्रवादी Sharad Pawar गटातील कार्यकर्त्याच्या गळ्यावर, छातीवर वार करण्यात आले आणि यात त्याचा जागीच मृत्यू झाला. नेमकी घटना कुठं घडले आणि हा वाद नेमका कुठून झाला हेच या व्हिडिओतून आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी हरिचंद्र पवार, तुम्ही पाहत आहात सकाळ. बुधवारी मध्यरात्री 12:30च्या सुमारास लातूर परिसरातील रिंग रोडवरील लहुजी साळवे चौकात Anmol Kevate यांच्या गाडीचा एका जीपला कट बसला. त्यानंतर जीपमधील तरुणांनी कारचा पाठलाग केला आणि गाडी आडवी लावून कार थांबवली. त्यातून चौघेजण उतरले. त्यावेळी झालेल्या वादात जीपमधील विष्णू मामढगे यांनी त्याच्याजवळील चाकूने अनमोलच्या गळ्यावर, पोटावर आणि छातीवर वार केले. मित्राला मारत असल्यानं मदतीसाठी सोनाली भोसले या धावल्या, पण त्यांच्यावरही विष्णूने 2 वार केलेत. दोघेही रक्ताच्या थारोळ्यात पडल्यावर चौघे पसार झाले. यात अनमोल अनिल केवटे याचा मृत्यू झाला, तर सोनालीवर लातूरमधील विलासराव देशमुख शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात उपचार सुरू आहेत. त्या शुद्धीवर असल्याची माहिती डॉक्टरांनी दिली आहे. तत्पूर्वी केवटे यांचा कार चालक नवनाथ लक्ष्मण धाकपाडे यांच्या फिर्यादीवरून मारेकऱ्यांविरोधात शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनेनंतर पोलिसांनी शुभम जयपाल पतंगे याला अटक केली आहे. न्यायालयाने शुक्रवारी त्याला 4 दिवसांची पोलीस कोठडी ठोठावली आहे. पोलिसांनी या गुन्ह्यातील वैभव स्वामी यालाही अटक केली आहे. पण गुन्ह्यातील मुख्य 2 संशयित आरोपी अद्याप फरार असून त्यांच्या शोधासाठी 5 पथके रवाना झाल्याची माहिती अप्पर पोलीस अधीक्षक मंगेश चव्हाण यांनी दिली आहे. तर कोण आहे Anmol Kevate? तर हा मूळचा मंद्रुप, जिल्हा सोलापूरचा आहे. राष्ट्रवादी Sharad Pawar गटाचा कार्यकर्ता असल्याची माहिती समोर आली आहे. अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीत सध्या तो कार्यरत आहे. Sharad Pawar, रोहित पवार यांच्यासोबत त्यांचे सोशल मीडियावर फोटो देखील व्हायरल झाले आहेत. केवटे यावर देखील सोलापूरच्या विविध पोलीस ठाण्यात 5 पेक्षा अधिक गुन्हे दाखल आहेत. यात मारामारी, खंडणी, वसुली यासारख्या गुन्ह्यांची नोंद आहे. तर त्यालाही सोलापूर जिल्ह्यातून तडीपार करण्यात आले. कार चालकाने आपल्या गाडीला कट मारला यावरून झालेल्या भांडणात संशयित आरोपी विष्णू मामढगे याने Anmol Kevate व सोनाली भोसले यांच्यावर धारदार चाकूने वार केले. त्यातच अनमोलचा मृत्यू झाला असून यात घातपाताचा प्रकार नाही. जीपमधील चौघेही रेणापूर तालुक्यातील असल्याचे शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप सागर यांनी सकाळशी बोलताना सांगितलंय. पोलिसांनी तपासाची चक्र फिरवत दोघांना अटक केले. या गुन्ह्यात वापरलेली जीप रेणापूर तालुक्यातील एका गावात पोलिसांना आढळून आली.
रस्त्यावरच जीप सोडून अन्य संशयितांनी तिथून पलायन केल्याचा अंदाज पोलिसांनी वर्तवला. दरम्यान या गुन्ह्यातील मुख्य संशयित विष्णू मामढगे याच्या विरुद्ध पूर्वी खुनाचा प्रयत्न तसेच हाणामारी, दरोड्याचा प्रयत्न असे गुन्हे दाखल असल्याची माहिती पोलिसांनी दिली. आता या प्रकरणात पुढे काय घडणार ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.